शामराव, सहा हजार आले का बँकेत?
आले ना, अठरा हजार गेले पण.
गेले?
हो.
अ, ते कसं काय?
पंपासाठी वायर घेतली, त्यावर अठरा टक्के जीएसटी.
हा. बापरे.
कीटकनाशक घेतली, त्यावर अठरा टक्के जीएसटी.
हा.
अवजारे घेतली, त्यावर पण अठरा टक्के जीएसटी.
लुटमारच म्हणायची तर.
हो ना, ठेंगा दाखवला ठेंगा.
हम्म. शामराव, आठवतं का उद्धव ठाकरेंच्या सरकारनं नुसते अंगठ्याचे ठसे घेऊन कर्ज माफ केलं होतं?
हो ना.
आणि माहितीये का, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं वचन दिलंय, शेतीला लागणारी बियाणं, औषधं, खत, अवजार सगळ्या वस्तूंवरच जीएसटी काढून टाकणार आहे. अहो, एवढंच नाही, शेतीमालाला योग्य भाव बी मिळवून देणार आहे.
माझं ठरलं, मशाल चिन्हाचंच बटन दाबणार.
परिवर्तनासाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.